नमस्कार, Savu Books Review या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण गोपाळ सरक लिखित गांधी व्हर्सेस गब्बर या पुस्तकाविषयीची माहिती घेणार आहोत. गांधी व्हर्सेस गब्बर या पुस्तकात शोले ह्या सिनेमाची गोपाळ सरक यांनी सर्व पैलू आणि पात्रांसह मोठ्या खुबीने आणि स्वतःच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीतून मांडणी केली आहे. लेखकाची प्रतिभा, कल्पनाशक्ती आणि एकंदर जगाकडे, समाजाकडे, भोवतालकडे व स्वतःकडेही पाहण्याचा दृष्टिकोन यातून लक्षात येतो. कुठल्याही व्यक्तीमध्ये, वस्तूमध्ये किंवा घटनेमध्ये विश्वाचे प्रतिबिंब असतेच, फक्त ते समजून घेण्याची उर्मी आपल्याकडे असावी लागते. अर्थात ती लेखकाकडे असल्याने यामध्ये मानवी जीवनातील हर एक पैलूचा अनुभव येतो. यात आदर्श आहे, व्यवहार आहे, नीती आहे आणि अनीती पण आहे, हिंसा अहिंसाही आहे. लेखक नुसता सिनेमा पाहत नाही तर सिनेमा जाणतो. लेखक कुरूपतेतही सौंदर्य शोधतो आणि सौंदर्यातून कुरूपता दाखवून देतो. ज्याला आपण नीती म्हणतो त्या परंपरागत नीतीलाही लेखक आव्हान देतो आणि नव्यानं नीतीची मांडणी करतो. याचा अर्थ आपल्या आपल्याला जगाकडे व त्यातील विविध घटनांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलायला भाग पाडतो. सत्य असत्याची व्याख्याही बदलून टाकतो. सोबत स्त्री पुरुष विषमता, आर्थिक सामाजिक विषमता या वास्तव आणि दृश्य जगाचेही दर्शन घडवतो. याच परिप्रेक्ष्यातून नीतीची आणि सत्याची व्याख्याही देण्याचा प्रयत्न करतो. लेखकाची संबंध लेखमाला आपल्याला अनेक अंगाने जीवन दर्शन घडवते आणि नव्या जीवनाची दिशा दाखवते. सरक यांनी शोले चित्रपट हा फक्त मनोरंजनासाठी पाहिलेला नाही, तर त्या सर्व प्रसंगाचे, संवादाचे सामाजिक दृष्टिकोनातून बारकाईने निरीक्षण, अभ्यास केलेला दिसून येतो. खरं तर गोपाळ सरक हे या नवीन पिढीतले तरुण लेखक आहेत, तरीही त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर सालचा चित्रपट पाहून त्यावर चिंतन मनन करून लिहिलेली ही लेखमाला रंजक तर आहेच, पण समाजात सामूहिक शहाणपणासाठी आव्हान करणारी आहे. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शोले या चित्रपटाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष सुरू होत आहे. त्यानिमित्ताने सरक यांनी शोले या अजरामर कलाकृतीस लेखमालेद्वारे दिलेली ही मानवंदना खूपच प्रशंसनीय आहे. गांधी व्हर्सेस गब्बर या पुस्तकामध्ये गोपाळ सरक यांनी शोले या चित्रपटातील प्रत्येक पात्रास न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच त्या प्रत्येक पात्राला आजच्या सामाजिक स्थितीशी जोडण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
या पुस्तकाचे प्रकाशक मैत्री पब्लिकेशन असून या पुस्तकाचे मुखपृष्ठ अमोल बोडके यांनी दिलेले आहे. गोपाळ सरक यांनी लिहिलेले गांधी व्हर्सेस गब्बर हे पुस्तक मराठी साहित्यातील वेगळा प्रयोग आहे आणि हे पुस्तक सर्व वाचकांनी वाचावे असेच आहे. आपल्याला या पुस्तकाविषयीची माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. तसेच आपल्या Savu Books Review या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.